डीजे आणि डॉल्बी हे सोलापूरला लागलेला एक कॅन्सर आहे. फक्त सोलापूरला नाही तर महाराष्ट्राला लागलेला कॅन्सर आहे. याचे शरीरावर परिणाम होत आहेत, मानसिक दुष्परिणाम आहेत, शारीरिक दुष्परिणाम आहेत आणि सामाजिक पण दुष्परिणाम आहेत. आणि याबद्दल लढा द्यायचा आम्ही ठरवलेला आहे आणि या लढ्यात आम्ही यशस्वी होऊ. हा सामाजिक लढा आम्ही सामाजिक रेटा आणि न्यायालयीन रेटा असा आम्ही एक करणार आहे आणि निश्चितच आम्ही सोलापूरला डॉल्बी मुक्त करणार आहोत.
सर, लेझरचाही परिणाम होतो असं ऐकलं.
हो, लेझरचाही होतो. कोल्हापूरमध्ये आपण बघितलं, अनेक लोकांची दृष्टी गेलेली आहे. लेझरला सुद्धा हे करणार आहे आम्ही.
सर, काय शिक्षेची तरतूद आहे या
लेझर 5 वर्षे शिक्षा आणि 1 लाख रुपये दंड अशी शिक्षा आणि ते सगळं जप्त करायचं सगळं सामान.
आपल्या सोलापुरात झालेलं आहे का सर कारवाई?
असं सेनगावकर साहेब आणि हिम्मतराव देशप्रभात होत होते त्यावेळी जप्तीची कारवाई झालेली आहे.
पण ही जप्तीची कारवाई तात्पुरतीच होती.
नाही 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 नाही, पूर्वी असं करत होते, पूर्वीचे कमिशनर जप्त करून ठेवायचं, ते ट्रेलर सहित सगळं जप्त करायचं आणि जवळजवळ महिना दीड महिना ते मुद्देमालच मिळून द्यायचे नाही. त्यामुळे सोलापूरला कुठलाही डीजेवाला यायला तयार नव्हता.
सर, आपलं आंदोलन असंच पुढे चालू राहणार की?
हो, चालू राहणार, चालू राहणार.
आजचं आंदोलन कशा प्रकारे होतं?
आजच्या प्रकारे आम्ही आज ज्येष्ठ नागरिकांना सगळ्यात जास्ती त्रास आहे, बालका सर्वांनाच त्रास आहे. त्यामुळे या सुरुवात आणि सर्व ठिकाणी खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय. 2 दिवसापूर्वी सोलापुरात सुद्धा एकाचा मृत्यू झाला, पंढरपुरात मृत्यू झाला. आपण जर बघितलं तर मेकॅनिक चौकामध्ये चिराई हॉस्पिटल आहे, झांबरेंचं हॉस्पिटल आहे, पांजरापोळमध्ये हॉस्पिटल आहे, नंतर पुढं आल्यानंतर साठेंचं हॉस्पिटल आहे. काय अवस्था होत असेल बालकांची तिथं जन्माला आलेल्या आजारी बालकांची, कोणी विचार करायला पाहिजे.
सर, जी सह्यांची मोहीम राबवली गेली त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला, तर अजून पुढं काय पाऊल उचलणार आहात तुम्ही?
नाही नाही, सह्या सर्व ठिकाणीच, समाजातल्या सर्व ठिकाणी सह्याची मोहीम, मोर्चा, असं जनरेटा हा फार महत्त्वाचा असतो. आपण बघितलं पुण्याला कसं असतं, पुण्यात जे आंदोलन होतात ती जनरेटामुळेच होतात पुण्यात आंदोलन.
धन्यवाद.